शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे एक दिवसीय धरणे आंदोलन. शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात सोयाबीन व कापसाला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, तसेच शेतकऱ्यांना शेती पिकाचे संरक्षणाकरिता तारेची कंपाऊंडसाठी आर्थिक मदत करावी, अशी जंगली जनावरांपासून होणारे त्रास कमी करावा, अशा विविध मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी जालना येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा, शेतकरी एकजुटीचा.
यावेळी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व शेतकरी बांधव उपस्थित होते.
सोयाबीन कापसाला भाव, सोयाबीन कापसाला भाव, संपूर्ण कर्जमाफी. आज जिल्हाधिकारी कार्यालय जालना या ठिकाणी शेतकरी संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांसाठी या ठिकाणी आज एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. कारण शासनाकडून शेतकऱ्यांची प्रचंड अशी लूट सुरू आहे. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कोणत्याही शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही व त्यावर शेतकऱ्यांची प्रचंड लूट या ठिकाणी शासनाकडून सुरू आहे. तिथे दुष्काळ आहे, परंतु शासन कोणताही लक्ष या गोरगरीब शेतकऱ्यांकडे द्यायला तयार नाही. त्यामुळं आज जालना जिल्ह्यातील शेतकरी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यासाठी धरणे आंदोलन सुरू आहे. या संपूर्ण मागणीची दखल जिल्हाधिकारी कार्यालय व प्रशासनाने घ्यावी व तात्काळ या समस्येचं निवारण करावं. नसता शेतकरी संघटनेच्या वतीनं येत्या काही दिवसात समस्येचं निवारण झालं नाही तर मोठं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, एवढाच इशारा या ठिकाणी शासनाला देतो आणि थांबतो.